लेकिन एक सेकंड.
हॅपी बर्थडे परी.
अगं आत्या, जरा लवकर उठत जा की. मी लहान असून लवकर उठते, लवकर आंघोळ करते.
अगं परे, आज तुझा बर्थडे ना म्हणून तू लवकर उठली. तुला काय दम निघतोय व्हय केक कापायसाठी?
अगं आत्या, मी रोज लवकर उठते. बड्डे असू नाही काय असू, मी रोज लवकर लवकर उठते. झोपून झोपून तर हत्तीवाणी झालीच, ल- तरी अजून लगीन जमना.
परे, तुझा आज बर्थडे ना म्हणून मी शांत बसते, नाहीतर ना तू तू आज माझा मार खाल्ला असता. पण आज तुझा बर्थडे ना तर सुट्टी. Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday बाळा.
Thank you पप्पा.
का उठला?
सकाळी लवकर उठली मम्मी सोबत.
होय.
दाद्या, आज परीचा बर्थडे, मग आज कुठं हॉटेलला पार्टी का?
हम्म? हे हॉटेल बिटेल काय नाही बाबा, मस्तपैकी वडापाव आणू फक्त ह्यावेळेस, पैसे नाही.
तसा वडापाव बी मला लय आवडतो, मग असं जरा जास्त घेऊन ये खायला.
हम्म वडापाव खाऊन खाऊन वडापाव झाली, तरी वडापाव खायचं काही सुटना, लगन सुद्धा ल जमना.
दाद्या, तुझ्या पोरीला नीट समजून सांग बर का, उगा आज बर्थडे म्हणून ना सुट्टी देते.
हे परे, तिच्या लग्नावर बोलत जाऊ नको. गप.
मग त्याचं लगन का व्हायचं?
होईल की.
होईल की म्हणताय. झोप.
तुला नाही गाई, पण हिलाच लय गाई आहे तुझ्या पोरीला.
अहो पप्पा, हत्तीला वजन कमी करायला सांगा की.
बघ दाद्या बघ, तुझी पोरगी मला हत्ती म्हणते. हिच्या काय बापाच खाते वय मी?
अगं आत्या, मग माझ्याच बापाचं खाती, कुठं कामाला जाती?
अगं माझा भाव आहे त्यो, तुझा बाप नंतर, आधी माझा भाव आहे.
माझा पप्पा इथं.
बघ बघ बघ, तुझी पोरगी कशी बघ बोलती मला, सांगा चल तिला.
ए ए, काय बी कशी बोलते,
अहो पप्पा, मग सांगा की आत्याला.
तसलं बोलायचं नाही उघरे टावणी.
मग आत्याला सांगा की हत्तीवाणी झाली.
चल तू चल केक आणायला, तिच्या नको नादी लागू. सा तुमच्या दोघी जाऊन थोडं बी जमत नाही.
ही तू माघारी.
A few moments later.
कुठे गेलंय कुणी आहे का नाही इथं?
बोला की, काय देऊ? खाली बसलो होतो.
एक केक द्या ही खालचा, परीचा बड्डे. ही द्या ही.
बर बर.
परी काय बर्थडेला वडापाव नेता काय?
वडापाव? इथं कुठं कुत्रा हाकलंय काय?
अगं नाही हागलंय इथं कुत्र, कुठं दिसतंय तुला?
अरे गाडीला पिशवी अडकवली त्याचा तुला वडापावचा वास यायला लागला. आणि तुझ्या दु दुकानासमोर कुत्रा हागलंय त्याचा नाही का तुला वास येत?
ए बाई जा, तुझा वडापाव नाही खात मी, जा.
पप्पा, आत्या आणि मम्मी घरी वाट बघत असतेली. थांबा मला उतरू द्या. दे इकडं केक घेते हातात मी. अव घे धर वडापाव तुमच्या हातात. मम्मी केक आणला.
आणला.
हा ओके वडापाव ह्याच्यात.
वडापाव आणला का?
आणलाय ठीक आहे.
बघू इकडं वडापाव आधी.
ओके ह्याच्यात. अगे आत्या लगेच घेतली पिशवी, आम्हाला काय ठुती का नाही, लगेच घेतलं खायला.
नाही नाही कशाला खाते आता इतकं.
बर परे, तू ड्रेस बदल चल, आणि मी ताट बी करते तर तुम्ही इथलं उरका.
हा हा चल आपण
हम्म, जा.
हा
चल मम्मा,
वहिनी पहिले ताट आणून द्या मला, मला वडापाव खायचे.
हा बर बर देते.
हा
चल मम्मा. सरक चिऊ पप्पा इकडे बस, इकडे बघ की, सरक तिकडे. अगे आत्या तू तर निस्क पतारा परातच घेऊन बसली
ए वडापाव माझ्या आवडीचे आहेत, मी खाणार आहे तो वडापाव.
सगळं.
हा
अगं आत्या केक कड तर तुझं मनच नाही नाही, नुसतं वडापावची तयारी करून ठेवली.
अगं परे कुणाचं बी काम नसते ती. मी बघ बरं कसं सुंदर असं रचून ठेवलंय, वाटायला मीच आहे, टेन्शन घेऊ नको. आणि तसं बी केक कसा फ्रीज मध्ये ठेवता येईल, हे कसं गरम गरम खावं लागत्यात.
अगं आत्या सगळ्यांना एक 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 दे आणि मला दोन पाहिजे ना.
Oh no.
माझा बर्थडे लक्षात ठेवू.
हा हा देते परे, तुझं तर लय असतं. बरं दादा घे ना केक कट करून.
नाही तुम्हाला खाण्याशिवाय धंदाच नाही, खाण्यावरच भांडणं सारखे असतात परी तायडे तुझी.
पप्पा मम्मा काळी पिटी.
काडी पिटी नाही हे तिला वळवळ तर दे की तोवर तुमचं केक कापायची घाई चालू आहे.
हे ठेव.
घ्या वहिनी लवकर ओवळून.
हो.
हे बया नुसती गडबडच आहे नुसती.
मम्मा नाकावालं.
हम्म.
रुको जरा, सबर करो.
अगं आत्या, केक तरी कापू दे, लगेच तुझी खायची सुरुवात चालू झाली.
अगं खात नाही ग परे, मी ना ह्याच्यात वडापाव असा घालून ठेवत होते, म्हणजे कसं केक कट केल्याबरोबर गरमागरम खाईन आपण असं.
अगं आत्या, मग आपल्याला काय हात नाहीत का त्याच्यात घालून खायला?
अगं परे, तुझ्यावर लय जीव आहे ना माझा, म्हणून म्हणलं लय कष्ट नको तुला, म्हणून करून ठेवत होते. सगळेजण पटपट खाते नाही का नाही वहिनी?
हम्म, इकडे बघा ना तू.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to happy birthday. अगं आत्या, हॅपी बर्थडे म्हणलं की लगेच तू खायला सुरू केलं, केक तरी कापू दे.
अगं परे, तू काप की केक, माझं काय तवा इथं वडापाव मला गरम गरम आवडतात, मी खाऊन घेते, तुम्ही नंतर न खावा.
नंतर मग खाऊ काय, सगळ्यांनी मिळून खाल्लं असतं तर बरं झालं असतं. लगेच तू सुरुवात केली खायला.
अगं केक काय नंतर बी खात येतोय.
अरे काय लागा तुमचं चाललेलं खाण्यावरनं सारखं आहे.
पप्पा
तू काप केक, तू थांब जरा, दम काढ की तू बी, तुला बी दम निघाला. त्या पोरीचं बी लक्ष तुझ्याकडे जातंय आणि ही बी पोरी तुझ्याकडे लक्ष देती. हिचा निमा जीव केक मध्ये, निमा जीव वडापाव मध्ये.
आता खाऊ का?
थांब की जरा,
दमच नाही का नाही? विरघळून गेला केक. धर बाबा,
झालं ना आता खाऊ?
खा खा खा. बर केकचा तुकडा कर,
मला दोन दे की.
आधी माझं पोट भरू दे, मग तुला देते.
तू खाशील सगळं.
कट कर
मम्मा काप ग.
हा घ्या होय.
शिव तुला धर, काय धर तुला,
मम्मा मला थोडाच दे, थोडा मी घेते मम्माकडे.
नाही नाही नाही, मला नको मला नको, माझ्या वाटीचं फ्रीज मध्ये ठेवा, मी उद्या खाईन.
अरे लागलं.
हम्म,
तुझा जीवच अडकला त्या वडापाव मध्ये.
अरे वडापाव आवडतात मला, गरमागरम आवडतात ते बी. मला पहिले ही खाऊन घेऊ दे, माझ्या वाटीचं केक ना मी उद्या परवा खाईन, ठेवून दे तिकडे फ्रीज मध्ये.
उद्या परवा सगळा केक संपवून टाकल.
बघा बाई. हातात घ्या ना तुम्ही.
मी काय करते, मला असं वाटतंय की तुमचं त्या केकवरच भागल, मग एवढं मला पुरतेच बघ. करत असते मी कधीतरी ऍडजस्ट, त्यात बी वडं लयच बारकं बनवलेलं आहे, पण असू दे आता आजच्या दिवस ऍडजस्ट करते.
अय आम्हाला बी खायचंय.
आत्या मला दोन ठेवा.
केक खा की, बर्थडे ना तुझा, आज बर्थडेच्या दिवशी केकच खायचा असतो, बाकी काही सुद्धा खायचं नसतं. तू खा केक. दादा तुझ्या वाटणीचं काय तुला तेलकट बिलकट जमत नाही, मी खाते. आणि वहिनीचं तर कसं आहे, त्याला तेलकट पाळतात, त्याच्यामुळे मग त्यांच्या वाटीचं मी मीच खाऊन गेली, टाकून कशाला द्यायचंय, खाते मी.
अगं आत्या, आम्ही ही केक खाल्ला की वडापाव खाणार आहे. लगेच तू वडापाव खायला लागली, केक सुद्धा खाय नाही.
तुझ्या वाटीचं एक ठेवते साईडला, काय बोलू नको.
एक नाही ठेवायचा, मला दोन पाहिजे.
आल्यापासूनच त्यांची खाण्यावरूनच भांड नाही ती बाया.
बघा ना वहिनी, हे दोघ जण मला खाऊनच देणार, नुसतेच बोलण्यात अडकवतात.
अगं मम्मी बघ की, आपण केक खातोय तर स्वतः वडापाव खाती.
खाऊ ती बाया परे एकदा तर त्यांना काय खायचंय ती.
मम्मी ओके धर माझा केक आणि फ्रीज मध्ये ठेवू आणि फ्रीज लॉक कर. या आत्या संध्याकाळी येईल आपण झोपल्यावर आणि केक आपला सगळा खाऊन टाकल.
आणि हिरगाळा बी लागलाय बाया, ठेवते फ्रीज मध्ये मी.
हा, माझ्या वाटेचा कट करून ठेवा.
जा फ्रीज मध्ये ठेवू जा.
अहो, आता पुढचं आहे ती तरी खावा पहिलं. तर
अगं वडापाव तर खा की आता वर फिर तुझं केक मध्ये मन गेलंय.
अरे मी ही खाते आता गरमागरम, ती
सर बाब्या.
ए जात
नंतर थंड खाईल की. हं?
मम्मी माझा हात पण धुवायचा.
ताय, माझा केक झालाय खाऊन, मला दे एक वडापाव.
हम्म. हम्म. एकच खा, जास्त खाऊ नको.
आणि मला बी
अगं
होय.
द्या की.
थांब आतो मी.
अं, बरं बरं.
एक नाही दोन दोन आणल्या सगळ्याला.
तू कशाला दोन खातोय? तुझ्या वाट्याचं एक मी खाते.
पहिल्यापासून माझ्याच वाटच खात.
धर मम्मा तुला वडापाव. मला तर वाटत नाही मी दोन खाईन. अगं आत्या तुला मी भरून देऊ का पटापटा? तू म्हणजे पटापटा खाशील.
हम्म, पटपट भरून दे. हम्म.
दे हातात माझ्या पपई धरावं.
हम्म.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़।
तू तो गया बेटे।
हो का तू धर तुला एक.
समझ रहे हो?
हम्म.
समझ रहे हो आप? रुको जरा, सबर करो.
छान हा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
पाणी पाणी पाणी
काय पाणी?
थांबा मी आणते.
अगं आम्हाला तिखट लागत नाही, तुला कसं तिखट लागा लागलंय?
अरे एवढं वडापाव खाल्लं, मला बी नाही तिखट लागलं. हाय कस काय तिखट लागलंय काय माहिती. बहुतेक ना वडापाववाल्यांनीच राडा घातलाय, अजिबात चांगलं वडापाव नाही दिलं.
अगं चांगलं होतं ही वडापाव.
पाणी पाणी
अरे येते का नाही पाणी घेऊन?
पाणी.
हो, धर पी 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 पी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
तुझा झालं तुझा, तुला पाणी आणायला सांगितलेलं का?
काय झालं आता?
तिखट तिखट लागतंय पाणी.
तिखट कस
हा, साखर आणते मी, साखर साखर.
तिखट कसं काय लागतंय?
कानातनं दळ निघायला लागला. असलं कसलं वडापाव घेऊन आला? ई, मला नाही खायचं.
अ, ए! हे काय पाणी तिखट कसं काय लागायला लागलंय? काय विषय?
अहो पप्पा, ती कशाला पाणी पिलात मग आत्याचं उष्ट?
वहिनी साखर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
कारण लागतं.
काय
कारण मी आणलंय वहिनी.
खरं?
वहिनी तुम्हाला काही कळतं का नाही?
अगं साखर आणायचं मीठ आणलं वय.
आयो गडबडीत मीठ आलं काय की, थांबा साखर आणते.
काय व्हायला लागलंय? तिखट लागायले, खराट लागा लागलंय, वाट लागलेली बड्डीची.
तुमचं तुम्हीच खावा, मला खायचंच नाही.
काय केलंय रे? पहिल्यांदा तिला तिखट लागलं, पाणी तिखट लागा लागलं, आता खरट लागा लागलं. काय केलं नेमकं तुम्ही?
अहो पप्पा, आता कशी वसा वसा सगळं खायला लागली होती, म्हणून आम्ही त्या पावामध्ये मिरच्या टाकल्या आणि मम्मीनं त्या पाण्यामध्ये तिखट टाकलं
आणि ते साखरेचं काय?
आणि साखर नव्हती आणली, मीठ टाकलेलं मम्मीनं.
काय का आता तिला माहित होऊन देऊ नका, उगाच शांत राहावा आता. काय
अहो पप्पा, तुम्हाला खायचं असलं तर खावा.
मला नाही आवडत, मला बाजाला एक.
मम्मी इकडे या, आपण दोघे मस्त पैकी खाऊ. अगं मम्मी एकी पटकन
अरे या.
थांबे,
तुला काय अक्कल बिकल आहे का ग? का उगा बेजार करते माझ्या बहिणीची?
काय बेजारी करते मग, वसा वसा का जरा कमी खावं ना, सगळ्याला द्यावं, सगळ्यांनी मिळून मसून खावं. हा एकट्याला सगळं असतंय.
खावा आता, आता ती काय खात नसती. तिखट लागलंय मरणाची, तिची बेजारी केली. तिखटाच पाणी काय देती, मिठाच काय देती.
ह्याच्यातल्या मिरच्या काढून टाकते मी.
किती पावा भरून ठेवले ते मिरच्या.
दोनच ठेवलं होतं.
एका आत्याने खाल्ला.
बरं झालं चुकून मला पावा दिलं नाही तसलं मला मिरच्याचं,
हा आम्ही हातात ठेवला होता.
माझी बी बेजारी करून सोडली असती.
हं.
तुमचे कशाला करणार आम्ही बेजारी?
का
तुम्ही काय वसा वसा खाता हो काय?
आपल्या सगळ्यांना एकच दिलत म्हणून आम्ही दोघींना आयडिया केली.
परत जर असं केलं ना, ह्याच्यापेक्षा बेकार अवस्था करून जाऊ.
अवघड रे बाबा.